थोडं तिकडे वाडा पाहतात बरं चल. तर ड्रायव्हर बसला, ड्रायव्हरच्या हाताजवळच जे खटका दिसतो डोक्यावरती तो एक, आणि हात लावलाय तो एक, दोन खटके तिथं. म्हणजे गिअर आहे ते, एक गिअर दाणे खाली करायचा आहे आणि तो जो दुसरा वर जो गिअर दिसतोय तो पुढचा कटर मारचा आहे. हो पेटी द्या उडून लगेच, पेटी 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 भूस भूस भुसाची पण पेटी खाली करायला लावली. तिला पण पंप बघा. तुम्हाला कुठं कुठं ऑब्झर्व दिले दाखवतो मी तुम्हाला. हा पुढचा डोजरचा आहे, हा जो दिसतो तुम्हाला, आणि हा जो इकडे खाली आहे, हा जो खाली आहे हा मागच्या पेटीचा आहे. हा पुढचा डोजर. बस कशा प्रकारे बारीक केलंय भुसाची क्वालिटी. सीताराम एवढं घे खाली करू.
हॅलो, मग आता अरे काय करायचं आता, काय करायचं? कधी येणार आहे?
झालं, घे पुढं चल, घे झिरो टर्न मारून डायरेक्ट. थोडं पुढे घ्या वाटलंच तर मग मारा. पाहुणे पस्तीसशे रुपये झाले, पस्तीसशे. हो पुढं पावडं आहे, पावडं.
पावलं पावलं.
पेटी घ्या बंद करून. हो हो पेटी पंप ऑटोमॅटिक खाली येतो.
झाली पेटी पॅक.